प्रमुख आज चांदवड देवळा विधानसभेच्या शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकरांच्या वडगाव वडनेर भैरव ना या आज प्रचारार्थ आपण आलोय. माझं गाव इथून 500 किलोमीटरवर आहे. 500 किलोमीटरवरून मी शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकरांच्या प्रचारार्थ आलोय. मला अशी त्यांच्यासाठी माझं भाषण किंवा माझं जीभ का चालू वाटली तर एक गोरगरीब सामान्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आवाज, बुलंद आवाज म्हणून बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज गणेश भाऊ काम करतायत. आज बघायला गेलं तर ही लढाई आहे विस्थापित विरुद्ध प्रस्थापितांची. विस्थापितात आहेत आपले गावगाड्यातील शेतकरी आहेत, कामगार आहेत, शेतकरी मजूर वर्ग आहेत आणि प्रस्थापितात हे दंडांडगे आहेत, हे खासदार आहेत, हे जे जी घराणी या देशावर राज्यावर जे राज्य करतायत ते धनदांडगे विरोधात आहेत. आज बघायला गेलं एक आमदार आहे भाजपचा, त्याच्या विरुद्ध त्याचा भाऊ आहे, ते म्हणते माझ्या काय झाला, अन्याय झाला. एकाच घरात आमदारकी, दुसरा उमेदवार आमदारकी म्हणजे काय सुवासिनीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम वाटला काय तुम्हाला? कार्यक्रम नाही, ही शेतकऱ्यांची आर्त किंकाळी आहे आणि ही किंकाळी 23 तारखेला मुंबईच्या विधान भवनात धडकली पाहिजे एवढं मी आज जर बघायला गेलं तर हमी भावाचा प्रश्न असेल, तुमच्या शेतकरी स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न असेल, हे जर मुख्यत्वे करून भांडायचं असेल किंवा या विधान भवनात डरकाळी फोडायची असेल तर बच्चू भाऊंच्या जोडीला हा शेतकऱ्यांचा वाघ चांदवड देवळा विधानसभेतनं गेलाच पाहिजे. आज आम्ही शेतकरी चळवळीत काम करत असताना घरात तुळशीपत्र ठेवून जायला लागते. रात्री 1-1 2-2 वाजता पोलीस गाडी घरला येते, रात्री 1-1 2-2 वाजता पोलिसांचं फोन येते. कशासाठी चाललंय अट्टास, कशासाठी हे सगळं करायला लागलोय? हे सगळं चाललंय माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी चाललंय. आणि हे प्रस्थापित लोक फक्त आमदारकीची बिरोगावली मिरवण्यासाठी चाललंय सगळं, आमदारकी नाव लावण्यासाठी चाललंय. आमचा त्रास कशासाठी चाललाय? शेतकऱ्याला हमीभाव मिळावा, शेतकऱ्याच्या खिशात पैसे यावे यासाठी चाललंय सगळं. दादागिरीची भाषा करताय, पोस्टर फाडताय. ह्या जर पद्धतीने तुम्ही जर करत असला, गणेश भाऊंच्या केसाला धक्का म्हणजे शेतकरी चळवळीला धक्का, एवढं लक्षात ठेवा. बच्चू भाऊ आज एक असं नेतृत्व आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं विधान भवनात जो आवाज गरजतोय तो बच्चू भाऊंचा गरजतोय आणि त्यांच्या बरोबर गणेश भाऊंचा सुद्धा आवाज फक्त चांदवड देवळा विधानसभेचा उमेदवार नाही गणेश भाऊ, गणेश भाऊ हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा उमेदवार. मी नम्रतेची विनंती करतोय, माझा हात जोडून विनंती आहे की गणेश भाऊ सारखा उमेदवार आज महाराष्ट्राची गरज आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची गरज आहे. या गणेश भाऊला 23 तारखेला निकालाचा गुलाल पडला पाहिजे एवढं सांगतो आणि थांबतो.
इडा पिडा टळणार आहे, बळीचं राज्य येणार आहे. इडा पिडा टळणार आहे, इडा पिडा टळणार आहे.
2 मिनिटं घेतो मी.